नवरा बायकोचे नाते कसे असावे? सुखाने व आनंदाने संसार करण्यासाठी काही टिप्स. नवरा बायकोचे नाते म्हणजे फक्त एक करार नाही, तर दोन व्यक्तींमधील अतूट भावनिक, मानसिक आणि शारीरिक बंधन आहे. हे नाते विश्वास, प्रेम, समर्पण आणि परस्पर समजुतीवर आधारलेले असते. सुखद आणि यशस्वी वैवाहिक जीवनासाठी योग्य जपणूक करणे गरजेचे आहे. एक, विश्वास आणि पारदर्शकता. कोणतेही नाते विश्वासाशिवाय टिकू शकत नाही. नवरा बायकोने एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. लपवाछपवी, फसवणूक किंवा शंका घेतल्यास नाते कमकुवत होते. कोणत्याही प्रकारचे संभ्रम टाळण्यासाठी संवाद आणि पारदर्शकता आवश्यक आहे. दोन, परस्पर आदर आणि स्वातंत्र्य. नवरा आणि बायको हे दोघेही समान हक्क असलेले व्यक्ती असतात. त्यांच्या विचारांना, निर्णयांना आणि स्वातंत्र्याला सन्मान देणे गरजेचे आहे. काही वेळा नवऱ्याला वाटते की त्यांनी घेतलेला निर्णय शेवटचा असावा, तर बायकोही कधी कधी हट्टीपणा करते. असे न करता दोघांनीही एकमेकांना समजून घेतले पाहिजे. तीन, संवादाची ताकद. संवाद हा कोणत्याही नात्याचा गाभा असतो. नवरा बायकोने आपले सुखदुःख, अपेक्षा आणि अडचणी एकमेकांशी शेअर कराव्यात. समोरच्याने समजून घ्यावे असे वाटण्यापेक्षा आपले मन मोकळे करणे अधिक महत्त्वाचे आहे. संवादात गोडवा आणि सौम्यता असल्यास वाद टाळता येतात. चार, एकमेकांचे मित्र बना. वैवाहिक नाते फक्त जबाबदाऱ्यांवर आधारित नसावे, तर त्यात मैत्रीचा गोडवा असावा. नवरा आणि बायकोने एकमेकांचे उत्तम मित्र असावे. यामुळे नाते अधिक दृढ होते. एकमेकांसोबत वेळ घालवणे, एकत्र फिरायला जाणे, छंद जोपासणे यामुळे नात्यात नवलाई टिकून राहते. पाच, सहकार्य आणि जबाबदारीची विभागणी. पूर्वीच्या काळात घरकामे ही फक्त बायकोची जबाबदारी मानली जात असे, पण आजच्या काळात नवऱ्यानेही घरकामात मदत करणे गरजेचे आहे. दोघांनीही जबाबदाऱ्या वाटून घेतल्या तर एकमेकांवर ताण येणार नाही. आर्थिक जबाबदाऱ्या असोत किंवा घरकाम, दोघांनीही समजून घेत एकत्र काम करावे. सहा, भांडण कसे हाताळावे? प्रत्येक नात्यात वादविवाद होतात, मात्र या भांडणांना दीर्घकाळ टिकवू नये. रागात घेतलेले निर्णय किंवा कठोर शब्द नंतर पश्चातापाचं कारण ठरू शकतात. भांडणानंतर माफी मागणे आणि समेट साधणे हे अधिक महत्त्वाचे असते. अहंकार बाजूला ठेवून समजूतदारपणा दाखवणे गरजेचे आहे. सात, नातेवाईक आणि मित्र यांचा सन्मान ठेवा.
नवरा बायकोच्या नात्यात दोघांचे कुटुंबही महत्त्वाचे असतात. काही वेळा एकमेकांच्या कुटुंबासोबत मतभेद होऊ शकतात, पण त्यातून नात्यात कटुता निर्माण होऊ नये. दोघांनीही आपल्या आई वडिलांबद्दल आणि मित्रमंडळींबद्दल आदर ठेवावा. आठ. प्रेम आणि आकर्षण जपणे. विवाहानंतर सुरुवातीचे काही दिवस नवलाईचे असतात, पण नंतर जबाबदाऱ्यांमुळे प्रेम व्यक्त करण्यास वेळ मिळत नाही. तरीही नवरा बायकोने एकमेकांसाठी वेळ काढणे, गोड बोलणे, प्रेम व्यक्त करणे यामुळे नाते टिकून राहते. एकमेकांना सरप्राईज देणे, सहलीला जाणे, गिफ्ट देणे यामुळे प्रेमाचा गोडवा वाढतो. नऊ. आर्थिक स्थैर्य आणि नियोजन. पैशासंदर्भात अनेकदा नवरा बायकोत मतभेद होतात. अशावेळी दोघांनीही आर्थिक नियोजन एकत्र बसून करणे गरजेचे आहे. फालतू खर्च टाळणे, गरजेनुसार गुंतवणूक करणे आणि भविष्यासाठी बचत करणे आवश्यक आहे. दहा. संयम आणि समजूतदारपणा. कधीकधी कठीण प्रसंग येतात, जसे की आर्थिक अडचणी, नोकरीतील समस्या किंवा इतर ताणतणाव. अशा वेळी नवरा बायकोने एकमेकांना आधार द्यावा. परिस्थिती कशीही असो, दोघांनीही शांत डोक्याने विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा. मित्रांनो, नवरा बायकोचे नाते हे नाजूक असते, पण योग्य समजूतदारपणा आणि प्रेम असेल तर ते आणखी घट्ट आणि आनंदी होऊ शकते. सहजीवन सुखी आणि समाधानकारक होण्यासाठी परस्पर समज, विश्वास आणि प्रेमाची गरज असते. थोडासा संयम, संवाद आणि सकारात्मकता ठेवली तर हे नाते आयुष्यभर टिकून राहते. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. धन्यवाद.